लाईक, शेअर आणि कमेंट करा. पहिले पेत्राचे पुस्तक, पाचवा अध्याय, वचन 7. त्याच्यावर तुम्ही आपल्या सर्व चिंता टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. तुमची काळजी घेणारा, तुमची चिंता करणारा एक मात्र प्रभू येशू आहे. चिंता केल्याने आमचे आयुष्य वाढत नाही आहेत, आमचे आयुष्य उलट काय काय होईल? कमी होईल. चिंता हा एक बिमारी आहे. चिंता हा आजारासाठी काय आहेत? आमंत्रण आहेत. हार्ट अटॅक, बीपीसारखा आजार होईल. पण देवाचे वचन आम्हाला सांगतो, चिंता करू नको. आपल्या भविष्याची चिंता करू नको, आपल्या आयुष्याची चिंता करू नको. उद्या काय पाहिजेत ते उद्या प्रभूला माहिती आहेत, पण आज काय पाहिजेत, रोजची भाकर ही परमेश्वरला माहिती आहे. आज तुम्ही चिंता करत असाल, माझ्याकडे जॉब नाही, काम नाही आहेत, चांगलं लाईफ, चांगले जीवन, गाडी, बंगला काहीच नाही आहेत, या चिंता करू नका. तुमची चिंता करणारा परमेश्वर. आपले नाता देवासोबत चांगले ठेवा. नीतिमत्व, एक पवित्र जीवन जगा. लगभग क्रेडिट कार्डवर बिल 1.5 लाख रुपये झाले. निराश आणि चिंता आली देखील देवाच्या आत्मेद्वारे हे वचन मला बोलला, चिंता करू नको, मी तुझी काळजी घेणार आहे. पण काही लोकांना वाटतं असेल ना, विदेशून पंडित असाल, आज बी देखील किराय भरण्यासाठी पैसे नसतो, लेकांना फीस देण्याकडे वेळेवर नसतं देखील, स्वतःचे घर नाहीत, आम्ही किरायाने राहतो, पण तरी प्रभूसोबत काय आहेत? आनंदित आहेत. पैशाद्वारे, गाडीद्वारे, संपत्तीद्वारे आम्हाला शांती भेटत नाहीत. खरी शांती तो प्रभू येशूकडे आहे. खरी शांती प्रभूकडे आहे. काम केले असेल, कामाचे पैसे वेळ मिळत असेल, वेळेवर पेमेंट होत नसेल तर चिंता करू नका. तुमची चिंता करणार कोण आहेत? प्रभू येशू आहे. प्रभू हा सर्वांसाठी आलेत, तो सर्वांचा परमेश्वर आहे. देवाचे वचन सांगतो, हो कष्टी हो बारा करतो, तुम्ही सर्वजण माझ्याकडे या, मी तुम्हाला विश्रांती देईल. मग कोणी असाल, हिंदू असाल, मुसलमान असाल, ख्रिश्चन असाल, ईसाई असाल, देव प्रभू सर्वांसाठी आलेत. तो तुमचा चिंता काढण्यासाठी, तुमचं दुःख, तुमचे अश्रू पोचण्यासाठी प्रभू समर्थ आहे. प्रभूकडे आलेले कुठल्या धर्म आणि जाती बदलत नाही. प्रभूकडे आपले जीवन हे परिवर्तन होतं.
जर असे काही लोक असेल तुमच्यावर देखील, लोक आश्वासन देतील, आम्ही तुमच्या दुःखामध्ये आहे, आम्ही तुमच्या चिंता परिस्थितीमध्ये आम्ही तुमच्या सोबत आहेत. जर असे काही लोक असेल तर समजून घ्या की एलियासारखा देवाने कोवळा ठेवलेला आहे. तो व्यक्ती देवाकडनं आहे, तुमची चिंता करणारा, तुमची काळजी घेणारा. पण त्यापेक्षा बेहतर देखील तो तुमचा काळजी करणारा परमेश्वर आहे. ज्या देवाने तुम्हाला पाचारण केले, ज्या देवाने तुम्हाला बोलवला, तो परमेश्वर समर्थ आहे तुमचे सर्व गरज पूर्ण करण्यासाठी. अनेक असे सेवक लोक आहेत, जे मोटरसायकल नाही, टू व्हीलर नाही, अनेक प्रकार लोक असे आहेत, पण तरी पण ते प्रभूसाठी आनंदाने, निश्चिंताने देवाची सेवा करतात. देवाच्या वचन आजच्या मला हे मला स्वतः शिकायला मिळाला की माझा प्रभू, माझा देव, माझा बाप माझी चिंता करणार आहे. देवबाप तुमच्यासोबत राहू, देव तुम्हाला सहाय्य.